नमस्कार, स्वागत आहे sonali's recipe मराठीमध्ये. मी या अगोदर मूग डाळीपासनं उन्हाळ्यातील वाळवण विदर्भ स्पेशल मूगवड्या बनवलेल्या आहे. हा व्हिडिओ मी ही रेसिपी शेअर केली आहे तुमच्यासोबत. ही डाळ धुताना माझी मुलगी माझ्यासोबत होती, तिने बघितलं की खूप सारे या डाळीचे साल निघाले आहे. तिने एक प्रश्न केला की आई, सारं काही विटॅमिन तर या सालीमध्ये असतात आणि तू ही साल टाकून देणार का, यापासनं काही पदार्थ बनवू शकत नाही? तर बघा, इतकी सारी साल तिथून निघाली होती. तर मी पण विचार केला आणि एक पदार्थ इनोव्हेट केला म्हणा किंवा विचार करून एक पदार्थ बनवला. माझ्या विचारातून हा एक सुंदर अत्यंत पौष्टिक असा पदार्थ तयार झाला आहे. याला धिरडे, आक्षी किंवा आयता तुम्ही म्हणू शकता. पदार्थ करताना विचार केला आणि शूटिंग केलं. विचार केला की चांगला झाला, सक्सेस झाला तर रेसिपी अपलोड करू आणि खरंच हा पदार्थ सक्सेस झाला आणि त्यामुळे मी ही रेसिपी तुमच्यासमोर शेअर करत आहे.
टाईम मी हा मुगाच्या डाळीचे जे साल निघले आहे त्याच्यापासून एक्सपेरिमेंट करून बघत आहे. मी ही मिक्सरच्या पॉटभर मुगाची साल घेतली आहे, डाळीचं साल, आणि थोडीशी भिजलेली डाळसुद्धा त्यात घालत आहे. यात मी घालत आहे 2 मिरच्या. मिरची ही तुम्ही आवडीनुसार घालू शकता. 3 कळ्या लसणाच्या, थोडंसं जिरं, 1 चम्मच आंबट दही, अगदी थोडीशी हळद, चवीपुरते मीठ. यात मी थोडं घोळण घालणार आहे तांदळाचं पीठ, थोडीशी कोथिंबीर मी देठासोबत टाकलेली आहे आणि थोडंसं पाणी. याला आपण मिक्सरवरती याचं वाटण करून घेऊ, झाकण लावून घेऊ आणि याला व्यवस्थित असं बारीक करून बघू. हा एक्सपेरिमेंट आहे, सक्सेस झाला तर मी खरंच प्रामाणिकपणे तुम्हाला सांगेल की याची चव कशी वाटणार आहे. तर बघू आपण हे कसं झालेलं आहे. बघा, हे असं झालं आहे. माझ्या लक्षात नाही आलं की सालांमध्ये पण भरपूर पाणी पकडलेलं आहे. मी वरून पाणी टाकलं त्यामुळे थोडं पातळ झालं आहे, हरकत नाही. तसंही आपण यात तांदळाचं पीठ घालणार आहोत. तांदळाचं पीठ घालायचं नसेल तर तुम्ही यात बारीक रवासुद्धा घालू शकता. आता मी यात मोठ्या चमच्यानी 2 चमचे तांदळाचं पीठ घालून घेत आहे आणि फराळाच्या चमच्यानी 2 चमचे रवा घालत आहे. मी दोन्ही घालत आहे. मिक्स करून घेऊ आणि आपलं जसं डोशाचं बॅटर असते किंवा आयत्याचं बॅटर असते तसं आपण हे याचं बॅटर तयार करून घेऊ. व्यवस्थितपणे मिक्स करू. यात आपण घातलं तर ओवा आणि तीळ पण घालू शकतो, ते पण घालून घेऊ. थोडेसे तीळ, चिमटीभर ओवा, याला आता मी रवा असल्यामुळे 5 ते 10 मिनटं झाकून असंच मुरायला ठेवून देईल. गॅस सुरू करून मी हा नॉनस्टिक तवा ठेवून घेतलेला आहे. बघा, हे पीठ 10 मिनिटानंतर असं झालेलं आहे, घट्टसुद्धा झालेलं आहे. असं घालून घेऊ आणि हाताला पाणी लावून असं पसरवून घेऊ. इकडे आंब्याचं पान घेतात आणि असं छान व्यवस्थित पसरवतात, कारण की यांच्या इथे इकडच्या कल्चरमध्ये पोळ्या कमी पण तांदळाच्या पिठाची आक्षीक भरपूर चालते. शाळेतसुद्धा मुलं सॅटर्डेला टिफिन आणतात ना, पोळीच्या ऐवजी ती आक्षीच आणतात. बघा, मी थोडंसं इंटेन्शनली जाळ ठेवत आहे, कारण की आपण मुगाचे उत्तपम किंवा डोसे करतो त्या टाईप. याच्यावरती असं तेल घालून मंद आचेवरती असं आपण झाकून घेऊ. 2 मिनटं लो मीडियम गॅसवरती मी ठेवलेलं आहे. आता आपण प्लेट काढून बघू. बघा, व्यवस्थित असा हा शिजलेला आहे. पुन्हा थोडंसं तेल आपण साईडनी घालून थोडंसं असं खरपूस भाजून घेऊ आपण याला. आता हा शिजलेला आहे पण लाल नाही आला आहे, खालून खालून लाल येतपर्यंत आपण याला शिजवून घेऊ. बघा, मस्त आता खरपूस असा भाजला गेला आहे आणि हे निघत सुद्धा आहे. बघायला सध्या तरी खूप छान टेम्पटिंग असा मस्त असा डोसा आक्षी आयता तुम्ही काही म्हणा, हा तयार झाला आहे. दुसऱ्या बाजूने आपण व्यवस्थित भाजून घेऊ. बघा, क्रिस्पी सुद्धा वाटत आहे, सॉफ्ट क्रिस्पी असा हा आपला मूगडाळ सालीचा, मूगडाळीचा नाही, मूगडाळ सालीचा हा आपला पदार्थ तयार आहे. विश्वास ठेवा, मी डाळ धुताना माझ्या मुलीने म्हटलं की मम्मी इतकं सारं साल आहे, याचं आपण काही करू शकत नाही का? तर मी म्हटलं चल आपण करून बघू. मी करताना एक्सपेरिमेंट ही रेसिपी शूट केली. मी विचार केला की चांगली असेल तर अपलोड करू, चांगली वाटत असेल चवीला तर अपलोड करून तुमच्यासोबत शेअर करू, नाही वाटत असेल फेल झाली रेसिपी तर बघू. पण मला असं वाटते आत्तापर्यंत बघायला खूप टेस्टी वर व्यवस्थित दिसत आहे, चवीला सुद्धा ती तितकीच चांगली लागेल. बघा, आपण दुसरा पण एकदा करून बघू. गॅस कमी केलेला आहे, आता आपण दुसरा करून बघूया. याच्याने सुद्धा आपण पसरवू शकतो. थोडे जाडसरच असावं तर मला असं वाटतं की टेस्ट छान वाटेल.
बाई पण आली एवढ्या लवकर.
यावरती तेल घालू आपण, मस्तपैकी बऱ्यापैकी तेल घालू आणि याला झाकून ठेवून देऊ. मस्त बघा असे अलगद असे निघून जात आहे. माझा तवा खराब असला तरीही याला पलटवून घेऊ. दुसऱ्या साईडनी खरपूस भाजून घेऊ आपण. मस्त असा हा आपला आयता किंवा इकडे घावण, आक्षी याला काय म्हणतात ते वेगवेगळ्या नावाने आपण म्हणतो, पण पदार्थ एकच असतो. पण हा पदार्थ नक्कीच वेगळा आहे आणि मला असं वाटेल जो कोणी हा व्हिडिओ बघणार त्यांना नक्कीच हा पदार्थ आवडेल. मी एक खायला दिला घरच्यांना आणि रिप्लाय विचारला. माझे मिस्टर आणि माझ्या मुलीने ओळखलं सुद्धा नाही की हे कशापासून झालेलं आहे. सांगितलं असतं तर बहुतेक चव बदललेली असती, पण मी सक्सेस झाली या एक्सपेरिमेंटमध्ये. माझ्याकडे ही ग्रीन चटणी होती, पुदिना आणि कोथिंबीरची, ती मी हे सर्व केली आहे. त्यासोबत हे नुसतेच खायलासुद्धा इतके छान वाटत आहे, दुसऱ्या तिसऱ्याची कशाची आवश्यकता नाही आहे. अशा प्रकारे माझी ही मुगदाळीच्या सालाची आयते आक्षी हे तयार झालेले आहे. तुम्हाला हे कशी वाटली नक्कीच कमेंट्स करून कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल, ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, रेसिपीला शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर तुम्हाला अशाच innovative घरगुती घरात असलेल्या साहित्यातल्या तुम्हाला रेसिपीज बघायला मिळेल. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओत नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.